मानपाडा जंक्शनवर मेट्रोनी रात्री न विचारता अर्धा मानपाडा जंक्शनवर बॅरिकेडिंग केलं होतं, ते आपण सकाळी JCBच्या साहाय्याने बाजूला केलं आहे. त्याच्यात तो जो बॅकलॉग क्रिएट झाला होता त्याचा पूर्ण बॅकलॉग आपण क्लिअर करत आहोत आणि अजून एक तासाभरानंतर पूर्ण बॅकलॉग क्लिअर राहील आणि जशी कालपासून जशी ट्रॅफिक राहील तसंच सिच्युएशन राहील. माझे सगळे अधिकारी ACP Sable असतील, PI Sandbhor असतील आणि तिथे कनिष्ठ अधिकारी आहेत आणि आमचा स्टाफ आहे, इतर स्टाफ आहे, तो सगळा रोडवर आहे. सगळ्यांना या ट्रॅफिकमधनं बाहेर काढतो.
तर मेट्रोला याबाबत काही आपण नोटीस वगैरे काही?
आता व्हिजिट रिपोर्ट करून त्यांना नोटीस पाठवतोय मी.
सर, या रोडवर रोज ट्रॉफिक जाम होते, याचा फटका शालेय विद्यार्थ्यांना भेटतो, परीक्षा चालू आहे, त्यासाठी नवीन योजना काय?
याच्यातला आता 2-3 गोष्टी आहेत. एक तर हा MSRDCचा रस्ता होता, त्याच्यावर MMRDA काम करत आहे. आताच बोरोले म्हणून इंजिनियर आहे, त्यांच्याशी बोललो. आता काही लोकांनी आपण जिथं रोड वायडनिंग करायला जातोय मेट्रोच्या, त्यांना सांगून, तर त्या ठिकाणी कम्पेन्सेशनचा विषय आहे. लोकांना कम्पेन्सेशन इथं मिळालेलं नाही, त्याच्यामुळे तिथं जिथं प्रायव्हेट लँड आहे जे अजून अधिग्रहित केलेलं नाही तिथे लोक काम करून देत नाही आहेत, तोही एक मोठा विषय आहे. त्याच्यामुळं आपण कंजेशन फेस करत आहोत. जर दोन्ही यांनी जे गव्हर्नमेंटकडनंही त्यांना कम्पेन्सेशन मिळालं तर आपल्याला पटकन रस्ता क्लिअर मिळेल हा आणि रोड वाईड करून मिळेल. याच्यात मेजर MSCBचे आहेत पोल्स जे की MSCB काढत नाही, त्याच्यामुळं किंवा शिफ्टही करत नाही आहे. जागा त्यांना अवेलेबल करून दिलेली जागा असूनही ते पूर्ण निगेटिव्ह असतात की आम्ही शिफ्ट करणार नाही, आमच्याकडे पैसे नाही. या जो त्यांचा जो अप्रोच आहे तो एकदम निगेटिव्ह अप्रोच आहे MSCBचा किंवा MSDCLचा, तोही या रोडसाठी फटका देत आहोत.
त्यांच्याशी बोलणं केलंय का आपण?
बोलणं केलं आहे, त्यांचा अप्रोच निगेटिव्ह असतो, आमच्याकडे पैसे नाही, आम्ही शिफ्ट करू शकत नाही.